के नारखेडे विद्यालयात स्वर्गीय बाबासाहेब के. नारखेडे स्मृती राज्यस्तरीय स्पर्धा पारितोषिक वितरण व पालवी प्रकाशन समारोह संपन्न. भुसावळ येथे सप्टेंबर 21 रोजी बाबासाहेब के. नारखेडे यांच्या 45व्या पुण्यतिथी निमित्त राज्यस्तरीय निबंध लेखन, वक्तृत्व व सुगम संगीत स्पर्धा तर शिक्षकांसाठी कथा व काव्यलेखन स्पर्धा तसेच नवसाहित्यिकांसाठी कथासंग्रह, काव्यसंग्रह व कादंबरी राज्य पुरस्कार पारितोषिक वितरण व पालवी प्रकाशन समारोह संस्था अध्यक्ष मकरंद नारखेडे यांच्या अध्यक्षतेखाली तर कुलगुरू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ, सोलापूरचे प्रकाश महानवर प्रमुख अतिथी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर स्पर्धेला राज्यभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत 400 विद्यार्थी स्पर्धकांनी तसेच 110 नवसाहित्यिकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक YN Chope यांनी केले. विद्यालयाच्या पालवी या वार्षिक नियतकालिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विजयी स्पर्धकांना मान्यवरांच्या शुभहस्ते पारितोषिक वितरित करण्यात आले. वांजोळे येथील ओम किशोर सावळे यास गायन स्पर्धेत प्रथम आल्याबद्दल गौरविण्यात आले. कार्यक्रमाला मकरंद नारखेडे, सचिव PV Patil, Pramod Nemade, Vikas Pachpande, Bhagyesh Narkhede व संदीप बिंद्रा, धनंजय बोरोले, अकल्पिता बोरोले, चेतन पाटील, निलिमा वारके, किशोर सावळे, उपमुख्याध्यापक संगीता अडकमोल, SL Rane, SP Pathak, BA Patil, विद्यालयातील व संगणक विभागातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अहवाल वाचन नेहा पाटील, सूत्रसंचालन NJ Khachane, तर आभार विद्यालयाच्या संगीता अडकमोल यांनी केले. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.